मी स्वतः Manse पदाधिकारी होतो, पण काही गोष्टी न करता आल्यामुळे देखील मी पदाचा ना- राजीनामा दिला हे निश्चित आहे. तर सामान्य कार्यकर्त्यांसाठी शिवतीर्थावर आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना हे राजसाहेबांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. यासाठी राजसाहेबांनी काहीतरी करावं. आता माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता राजसाहेबांकडे गेला आणि मला आतमध्ये शिवतीर्थामध्ये घेतील हे कदापि शक्य नाही, हे मला माहिती आहे. कार्यकर्ते भरपूर नाराज आहेत आपापल्या पदाधिकाऱ्यावर, पण हे कुठला कार्यकर्ता जाणार राजसाहेबांना सांगणार की माझ्या मनामध्ये असं आहे आणि मला काम करता येत नाही. फक्त पदाधिकाऱ्यांना जाऊन विचारता, पदाधिकारी बोलतात हो आमचं छान चाललंय. पण आजपर्यंत मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना Manse या पक्षाबद्दल चांगल्या गोष्टी आजपर्यंत बोलत आलो, पण आज मला एक गोष्ट खटकली आहे मनसेची आणि ती मला वाटतं आज तुमच्यासमोर मांडणं गरजेचे आहे. कारण मा माझ्या मनात तो जो प्रश्न आहे ना मनसेबद्दल की का Manse पक्ष हा मागे आहे, काही गोष्टी आहेत त्यातमध्ये मला असं वाटतं तुम्हाला देखील ते मान्य असेल. कारण एक जे बोलतात ना काळ्या दगडावरची पांढरी रेष असलेली एक खरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते जेवढे बोलतात ना तप्तर आहेत कामं करण्यासाठी तेवढे पदाधिकारी नाही आहेत. सगळ्याचकडे नाही बोलत आहे मी, काही ठिकाणी आहे, पण काही असे बरेच जे आता बोलतात ना कार्यकर्त्यांकडून कंप्लेंट्स येत आहेत की आमच्या पदाधिकाऱ्यांकडून आम्हाला काही गोष्टी करता येत नाही, आम्हाला ती सूट मिळत नाही किंवा प्रोटोकॉल्स असतात त्यामुळे त्या गोष्टी करायला मिळत नाही. आता एखादं समजा कोण एक केस आली एका कार्यकर्त्याकडे, आता आपण काय करतो, आपल्यावर अन्याय झाला की आपण कार्यकर्त्याकडे जातो. आता कार्यकर्त्याकडे गेल्याच्या नंतर आपण त्या पदाधिकाऱ्याकडे पर्यंत पोहोचतो आणि मग तो पदाधिकारी काही काही गोष्टी अशा होतात की नाही यार तो आपला पोरगा आहे, मग तो परप्रांतीय असला तरी बोलतात की तो आपलाच आहे आणि ते केस म्हणजे ते जे तो मुद्दा असतो कुठेतरी म्हणजे दोघांना एकत्र घेऊन मग त्याची बोलतात सुला करून त्याला सोडून देतात सगळ्या गोष्टी. अशा भरपूर गोष्टी झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे परप्रांतीय जे आहेत ना, काही लोकांनी काय केले Manse पक्ष पक्षामध्ये फक्त काम ह्यासाठी करतायत कारण एक प्रोटेक्शन असतं ना, एक प्रोटेक्शन हवं आहे त्याच्यामुळे. बाकी त्यांना राजसाहेबांच्या विचारांशी, मराठी माणसांच्या लोकांशी काही घेणे देणं नसतं, फक्त एक प्रोटेक्शनसाठी परप्रांतीय हे Manse पक्षामध्ये काम करतायत. आणि आपण पण काय करतो मग हिंदुत्व हिंदुत्व करून त्यांना जवळ करतोय. पण मित्रांनो मला असं वाटतं ह्या सगळ्यांची जे ना हे जेवढे पदाधिकारी कार्यकर्त्यांची निवड केली ना या पक्षाने, आपल्या Manse पक्षाने, त्यांची खरंच चा चापसणी करणं गरजेचं आहे. आता जसं राजसाहेबांनी सांगितलंय कालच्या विभागाध्यक्ष सभेत त्यांच्या ह्याच्या मेळाव्यामध्ये काय रिफॉर्म होणार आहे, सगळ्या गोष्टी परत नवीन घडणार आहेत. जसं मनसेने काट टाकले होते, हिंदुत्वाचा मुद्दा घेतला होता, तशा गोष्टी कदाचित घडतायत का, का परत मराठी मुद्द्यावर Manse येते, ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं करणं गरजेचं. पण हे जे पदाधिकारी कार्यकर्ते ज्यांना पदं दिली आहेत ते काहीच कामं करत नाहीत, त्यांना त्यांना मला असं वाटतं त्या पदावरून काढणं गरजेचं आहे. त्या जागी ज्यांच्या अंगामध्ये त्याच्या पोटात आग आहे, त्याच्या महाराष्ट्रासाठी ज्यांना करण्याची एक बोलतात ना इच्छा आहे, जे Manse राजसाहेबांना फॉलो करतात अशा लोकांना मला असं वाटतं, कारण मी स्वतः Manse पदाधिकारी होतो आणि त्याच्यामुळे काही गोष्टी आता मला त्या सोशल मीडियावर मला त्या गोष्टी बोलायच्या नाही आहेत, पण काही गोष्टी न करता आल्यामुळे देखील मी पदाचा ना राजीनामा दिला हे निश्चित आहे. पण काय होतं गोष्टी आहे ना, जसं वातावरण असतं ना, आता मी तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, काय माझं मला असं वाटतं Manse पक्षात नाही प्रत्येक पक्षात आहे, राजसाहेबांना सोडून मला कुठे काम करावंसंच नाही वाटलं. कसं असतं की जेव्हा परिस्थिती असते ना, आता हे मराठी माणसावर अन्याय झाला वगैरे, ती जी रांग होती ना तेव्हा जर का कोणी काही केलं ना तर मग प्रत्येक पदाधिकारी आपले ते जागे होतात. पण जर का असं काही नसेल ना, म्हणजे कोणाला काय म्हणजे नॉर्मल वातावरण असतं ना, तेव्हा अशा गोष्टी घडतात ना, तेव्हा आपण कितीही ह्यांच्या बोलतात दरवाजावर ठोकलं ना तरी पण आपल्याला कोण मदतीला येत नाही. हे कुठल्याही पक्षाचं घ्या किंवा मग या Manse पदाधिकाऱ्यांचं घ्या, कोणी येत नाही. उलटं ते बोलतात की अरे कुठे आता ते, आणि ते विषय कुठेतरी म्हणजे बोलतात ना की ह्याला त्याला कॉल कर आणि मग तो विषय संपून टाकतात. सामान्य माणसं जेव्हा आपले प्रश्न घेऊन येतात ह्या कार्यकर्त्यांकडे, आपल्या Manse कार्यकर्त्यांकडे, तेव्हा ह्यांच्याकडे काय म्हणतात, सत्ता तर आपली नाहीये आणि सगळ्या गोष्टी नाही, त्यामुळे आपल्याला कोणाकडे जायचं आणि कुठे हा प्रश्न सॉल्व्ह करायचा. आपला पदाधिकाऱ्यावरच्या गेलं तर मग ते कुठेतरी बोलतात ना काहीतरी थूकपट्टी लावून ते विषय संपवतात आणि तो तिकडे म्हणजे बोलतात तेवढ्यापुरता तो विषय संपतो, पण तो विषय परत परत जागा होतो. आणि या गोष्टी मला असं वाटतं पदाधिकारी फक्त वरवरचे थूकपट्टी लावण्याची कामं करून हे बोलतात अंतिम त्याचा निर्णय नसतो. तर हे असे जसं की आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता हा कल्याणचा जो रेपिस्ट होता तो विशाल गवळी म्हणून, तर ते त्याला पकडलं होतं मध्ये पोलिसांनी, तर काहीतरी अन्याय झाला, पण त्याला परत कायद्यातून मग तो सुटला गेला. त्या सगळ्या गोष्टी मग परत बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी तेच कांड केलं, मग त्याला पूर्णविराम नव्हता. त्या गोष्टी थोडक्यात सगळ्या उरकल्या होत्या. आता काही गोष्टी माझ्या अशा कानावर आल्या, मला काही लोकांनी सांगितलं की परप्रांतीय मारता हे सगळं प्रकरण आधी पण झालेत आमच्याबरोबर, पण हे Manse कार्यकर्त्याचे पदाधिकाऱ्यांचे कोणतरी मित्र असल्यामुळे ते बोलतात ना तिकडे पूर्णविराम नाही लावला, ते तिकडे काही गोष्टी मग बाताबाती करून सोडून दिल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं राजसाहेबांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. राजसाहेब प्रत्येक आपल्या नेत्यांना सांगतायत की तुम्ही जाऊन प्रत्येकाकडे लक्ष द्या, ह्या सगळ्या गोष्टी कशा घडतायत आणि प्रत्येक ठिकाणीचं वातावरण कसं आहे. हे मला असं वाटतं कार्यकर्ते भरपूर नाराज आहेत आपापल्या पदाधिकाऱ्यावर, पण हे कुठला कार्यकर्ता जाणार राजसाहेबांना सांगणार की माझ्या मनामध्ये असं आहे आणि मला काम करता येत नाहीये. हे मला असं वाटतं खरं तर राजसाहेबांनी अशी एक टीम लावली पाहिजे. आता लावतात टीम प्रत्येक वेळेला, आजपर्यंत मी ऐकत आलोय टीम लावतात टीम लावतात, पण ही टीम कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचत नाहीये. ही टीम फक्त पदाधिकाऱ्यांना जाऊन विचारतात, पदाधिकारी बोलतात हो आमचं छान चाललंय. आणि मग मी तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, मग जेव्हा याद्या वर काम होतं ना तेव्हा ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जेव्हा उभं करतात ज्या ह्याच्या मीटिंगमध्ये, आणि तेव्हा शाखा अध्यक्षांना जेव्हा विचारतात ना की बाबा तुझ्या ह्याच्यामध्ये काय आहे तुझ्या, तेव्हा शाखा अध्यक्षाची तोंड बंद असतात. तेव्हा खरं कळतं की बाबा हे लोक काहीच कामं करत नाही. मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी फक्त पदं घेऊन हे लोक काही कामं करत नाही का. चला मी समजू शकतो आपापली पर्सनल कामं असतात, सगळ्या गोष्टी असतात, पण ज्यांना खरंच त्या पदावर काम करण्याची इच्छा असते ते आपलं काम धंदे सोडून किंवा काम धंदे करून ह्या गोष्टी करू शकतो, अशा लोकांना मला असं वाटतं Manse कार्य Manse पदाधिकाऱ्यांना आपण पदं दिली पाहिजे. माझं राजसाहेबांना खरंच एक बोलतात ना हे आहे, म्हणजे आता मी तेवढा मोठा नाही राजसाहेबांना सांगणं, पण काही शाखाध्यक्ष ज्यांना खरंच नाही जमत आहे, पण काही लोक असे आहेत कार्यकर्ते ज्यांना शाखाध्यक्ष पद पाहिजे आणि ते सगळ्या गोष्टी ते करायला तयार आहेत. मला असं वाटतं अशा लोकांना तुम्ही पद द्या राजसाहेब, माझी अशी तुम्हाला खरंच विनंती आहे. हा माझा व्हिडिओ प्रत्येक कार्यकर्ता जर का पाहत असेल तर कार्यकर्त्यावर जो अन्याय होतो प्रत्येक कार्यकर्ता, मला असं वाटतं Manse कार्यकर्त्यामुळे आज Manse पक्ष आहे, Manse पदाधिकाऱ्यांमुळे हा Manse पक्ष नाही आहे. तर मला असं वाटतं राजसाहेबांनी आता जो आता काढलंय परवा की आता हा Manse पक्ष परत काहीतरी होणार, मग कोणाबरोबर युती करायची, काय सगळ्या गोष्टी पुढे येणार आहेत, कळणारच आहेत. पण मला असं वाटतं कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना ज्या आहेत ना, ते रासा कार्यकर्ता स्वतः राजसाहेबांपर्यंत जाऊ शकत नाही, तेवढं त्यांना नाहीये. आता माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता राजसाहेबांकडे गेला आणि मला आतमध्ये शिवतीर्थामध्ये घेतील हे कदापि शक्य नाही, हे मला माहिती आहे. विभागाध्यक्ष लोक गेले ना किंवा मग कोण पदाधिकारी, तर त्यांना आरामात शिवतीर्थावर घेतील. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला शिवतीर्थावर नाही घेणार. तर मला असं वाटतं सामान्य कार्यकर्त्यांसाठी शिवतीर्थावर आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना हे राजसाहेबांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. यासाठी राजसाहेबांनी काहीतरी करावं एवढंच मी सांगतो आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.